कोल्हापूरच्या मातीतलं रांगड्या भाषेचं कोल्हापूरकरांचं हक्काचं चॅनल कोल्हापूर ब्रेकिंगला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. दोन पोटच्या मुलांचा शेतात काम करत असताना विद्युत तारेच्या स्पर्शाने मृत्यू झाला होता. हा विरह सहन न झालेल्या आईचेही हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झालं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यातील कोपार्डे बुद्रुक गावातील घटनेने हळहळ व्यक्त होत आहे. बुधवार दिनांक 3 जुलै रोजी दोन्ही सख्खे भाऊ शेतात पिकांना खत टाकण्यासाठी गेले असताना तुटलेल्या विद्युत वाहिनीचा स्पर्श होऊन सुहास आणि स्वप्नील पाटील या दोन्ही सख्या भावांचा दुर्दैवी मृत्यू झाला. एकमेकांना वाचवताना दोघांनाही जीव गमवावा लागला होता. स्वप्नील आणि सुहास यांच्या अस्थिविसर्जनाचा विधी आज 7 जुलै रोजी होता, पण त्याआधीच त्यांची आई नंदाताई पाटील यांना हृदयविकाराचा तीव्र झटका बसला. हातातोंडाशी आलेल्या मुलांच्या आकस्मिक मृत्यूचा जबर धक्का त्यांच्या आई नंदाताईंना बसला होता. यातूनच त्या सावरल्या नाहीत आणि यातच त्यांचाही मृत्यू झालाय. एकाच घरातल्या तिघांच्याही मृत्यूमुळे शाहूवाडी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.